सुटला या मैदानातला गट क्रमांक 81 सुटला. घ्या शेवटचा गट 82 लावून घ्या. शेवटचा गट या मैदानातला 82 लावून घ्या. लढत चालू आहे. 81 पळतो या मैदानातला. कोण होतोय सेमी 5.5 शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? गट क्रमांक 81 चा निकाल. 81 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वैदेही राहुल शेठ उबाळे महितीवाडी, महितीवाडीकरांचा माणिकराव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या चला, शेवटचा या मैदानातला 82 लावून घ्यायचा आहे.
वळवा 82 वळवा.
होय, मधनं चालणार.
82 मध्ये एकला मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी चिंदी बुद्रुक. 2 वरती स्वराज राजगुरू महाडिक अभयचीवाडी. 3 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न अक्षय शिंदे साप. 4 वरती स्वयंभू गणेश प्रसन्न हनुमंत पाटील अंतरी खुर्द शिराळा वजीर ग्रुप मायणी. 5 वरती पुष्कर जाधव गोंदवले खुर्द. 6 वरती आईजा काळवाय प्रसन्न भरनाथ प्रसन्न दादा निगडे. आणि 7 वरती हरार महादेव प्रसन्न कुळकजाई श्री गणेश एंटरप्राइजेस दीपक शेठ सूर्यवंशी पांढरवाडी. हा गट क्रमांक शेवटचा 82 सोडायचा आहे. या गट विजेते बैलगाडी मालक या, चला स्टेजकडे. गट विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे या. आत्ताच काय झालं? 2च आहे का? हा, या ठिकाणी पंचांच्याकडून थोडीशी मिस्टेक.